नमस्कार, मराठी मंथन चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत. मकर संक्रांत. मकर संक्रांत हा भारतीय धार्मिक परंपरेनुसार विशेष महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांती दरम्यान सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात, म्हणजेच उत्तरायण सुरू होते आणि थंडीची समाप्ती होते. हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. हा अतिशय शुभ काळ असतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, म्हणजेच प्रवेश करणे होय. म्हणूनच सूर्य हे मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात. दरवर्षी चौदा जानेवारी या दिवशी मकर संक्रांत असते. मकर संक्रांत पूर्ण भारतभरात वेगवेगळ्या नावाने साजरी करतात. काही ठिकाणी माघी संक्रांत, लोहरी, पोंगल, पौष संक्रांत, खिचडी संक्रांत, खिचडी संक्रांत अशा अनेक नावाने ओळखली जाते. संक्रांतीला पतंग महोत्सव देखील करतात. काही ठिकाणी यालाच पतंग महोत्सव म्हणूनही ओळखले जाते. यामागे एकच कारण आहे, ते म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये काही काळ राहावे. त्यामुळे शरीरासाठी व त्वचेसाठी खूप फायदे होतात. सूर्यप्रकाशात राहिल्यामुळे आपली त्वचा व हाडे मजबूत होतात. ही संक्रांत वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. जसे की काही ठिकाणी रंगीत डेकोरेशन केले जाते, तसेच काही ठिकाणी नाचगाणी होतात, तर काही ठिकाणी पतंग उडवले जातात. काही लोक नदी आणि तळ्यात जाऊन स्नान करतात. मोठ्या प्रमाणात यात्रेकरू धार्मिक स्थळांना भेट देतात. हा काळ म्हणजे जप, तप, दान, स्नान या गोष्टींचे विशेष महत्त्व असणार आहे. संक्रांत हा शेती संबंधित सण आहे. भारतीय संस्कृती कृषीप्रधान असल्यामुळे आपले बरेचसे सण शेतीशी संबंधित आहेत. या दिवसांमध्ये शेतात जे नवीन धान्य येतात तेच धान्य स्त्रिया वाण म्हणून एकमेकींना देतात. हरभरे, बोरे, ऊस, गव्हाची ज्वारीची ओंबी, तीळ अशा पाच, सात, अकरा वस्तूंनी सुगडी भरली जातात व ती देवाला अर्पण करतात. त्याचप्रमाणे सुवासिनी एकमेकींना देतात. संक्रांत ही भोगीपासून सुरू होते. यावर्षी दोन हजार एकवीस मध्ये बुधवार दिनांक तेरा जानेवारी या दिवशी भोगी आहे. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी केली जाते. बाजरीची तीळ लावून भाकरी करतात, तसेच तांदूळ व मुगाची खिचडी करतात. दुसरा दिवस म्हणजे संक्रांत. यावर्षी संक्रांत चौदा जानेवारी गुरुवार या दिवशी आहे.
सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांपासून दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांपर्यंत चांगला काळ आहे. या दिवशी तीळ तेल व तिळाचं उटणं लावून आंघोळ करतात. तिळगुळाची पोळी करतात. वांग्याची भाजी करतात. हा नैवेद्य देवाला दाखवतात. त्याचप्रमाणे सुगड्याचे पूजनही याच दिवशी करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात. या दिवशी कमीत कमी पाच सवाष्णींना हळद कुंकू दिले जाते. त्याचप्रमाणे स्त्रिया आपणही स्वतः पाच ते सात घरी जाऊन हळद कुंकू घेतात. थोरा मोठ्यांकडून तिळगुळ घेतले जाते व त्यांच्याकडून आशीर्वादही घेतात. तिळगुळ घ्या, गोड बोला अशा एकमेकांना शुभेच्छा देतात. त्यानंतरचा दिवस म्हणजे किंक्रांत. पंधरा जानेवारी शुक्रवार या दिवशी किंक्रांत आहे. या दिवशी मुलांचं बोरन्हाण अशा प्रकारचे कार्यक्रम केले जातात. रथसप्तमी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस शुक्रवारी रथसप्तमी आहे. अशी हे एकूण सदोतीस दिवस संक्रांत आहे. यामध्ये नववधू तसेच नवीन लग्न झालेल्या जोडप्यांचा सण करतात. नवजात बालकाचे पाच वर्षापर्यंत सण केल करतात. लहान मुलांना पाच वर्षापर्यंत बोरनाण देखील केले जाते. असा हा आपण महाराष्ट्रात संक्रांतीचा सण साजरा करतो.